नमस्कार, मी लक्ष्मी किशोर गोल्हार, श्री साईबाबा महाविद्यालय शिर्डीची विद्यार्थिनी. आज तुमच्यासमोर एक पात्री अभिनय सादर करत आहे. हे एक पात्री नाटक पु. ल. देशपांडे यांच्या ती फुलराणीमधून आहे. नाटकाचे नाव आहे तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तर सुरू करते. असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा, मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घाल जा शास्तर, तुझं मसनात गेलं ज्ञान, तुझ्या तुझ्या तोंडातच घालीन शान. तुझं क, तुझं ख, तुझं ग, तुझं घ, मारे पैंजेचा घेतो येडा, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरीन समदा माज, तव येशील गुंडाळून लाज, माझी चाटत येशील बुट, म्या म्हणन काय आज इकडं कुठं, हात पसरून मागशील भीक, म्या म्हणन आधी शुद्ध बोलायला शिक, मग उडवून हात सांगेन धरायला वाट, चल बाहेर हो मुकाट. उग वटवट करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो आहा, ओहो आहा, लवली यार्मिंग ब्युटी हाय, समदे धरत्यान मंजूचे पाय. कुत्र्यावानी घोळवीत गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. हे मंजू, हाय दिलीप, मंजूबेन मंजूबेन केम छो? How do you do? Come come, go hanging garden, I beg your pardon. कुणी कुणी आणतंय सिल्कची साडी, कुणी देतंय मोत्यांचा कुडा, कुणी घालतंय फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन बघ चांगलाच धडा. मग मग कोठून साईल एक राजकुमार, तगडक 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 तगडक, सफेद घोड्यावर होऊन स्वार, तगडक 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 तगडक. नजरेला जेव्हा नजर भिडणार, झटक्यात माझ्या पायाच पडणार आणि म्हणणार, राणी राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती क्या अदा, माग माग काय हवं तुला ते माग, प्यारी माझ्यावरती धरू नकोस तू असा राग. म्या मातर आपलं गावठीच बोलीन, मनाची गाठ अलगद खोलीन, गालावर चढेल लाजेची लाली आणि नजर जाई अलगद खाली.
मी म्हणन त्याला, अहो कसं असं लोकात उगाच होईल हसं. कुंपणा पातर सरड्याची घाव, कुंपणा पातर सरड्याची घाव, आणि टिटवीनं धरावी का दर्याची हाव. हिऱ्याच्या कुंठाला सुतळीचा तोडा आणि गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग मग राजाच येईल रथात बसून आणि म्हणाय, कसं बी कर पण व माझीच सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक आणि म्हणत्यात, अगं राजाचा मान तरी राख. म्या म्हणत, तोरण बांधानी रांगोळ्या काढा, तोरण बांधानी रांगोळ्या काढा, त्या मास्तराला शिकवीन चांगलाच धडा. म्हणत, महाराज अहो ऐका, त्या अशोक मास्तरला बेड्याच ठोका, शिशेचा रस त्याच्या कानात वतान लखलख सुरीनं त्याची गर्दन छाटा, मास्तरला घोड्याच्या शेपटीला जोडा आणि पायटन काढून चापकानं फोडा. महाराज म्हणतात, चांगला हुशार द्या रे धाडून घोडेस्वार. जवा जवा राजाचे शिपाई धरत्याल तुला, म्हणशील म्हणजे सोडव की मला. धरशील पायन रडशील कसा, धरशील पायन रडशील कसा, रडत राहशील ढसा ढसा. तुझा क, तुझं ख, तुझं ग, तुझं ए, तुझं न, तुझं ण, तुझ्या त्या शा आणि तुझं ते भस्कन अंगावर येणं. भोग आता गप तू तुझ्या कर्माची फळं, तुझ्या त्या चुरचुर जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणतात, त्याची गर्दन तोडा. म्या म्हणन, जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजूदेवी मंजूदेवी आलो मी तुला शरण. म्या म्हणन, शरण आल्यावर देऊ नये मरण, शरण आल्यावर देऊ नये मरण. धन्यवाद.